डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्याच्या धांदरफळ खुर्द येथे कालव्याच्या काँक्रिटीकरणाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय आणि काम थांबवलंय. धांदरफळ खुर्द आणि गोडसेवाडी परिसरातून जाणाऱ्या निळवंडे कालव्याच्या काँक्रिटीकरणाला स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केलाय. प्रशासनानं ग्रामस्थांना विश्वासात न घेता काम सुरू केल्यामुळं संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन करत यंत्रसामुग्री माघारी पाठवली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सध्या मातीच्या कालव्यामुळं पाझर होतो आणि त्याचा उपयोग शेतजमिनीत ओलावा टिकवण्यासाठी होतो. मात्र काँक्रिटीकरण झाल्यास पाझर कमी होईल, परिणामी भूगर्भातील पाण्याची पातळी खाली जाईल आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. त्यामुळं काँक्रिटीकरण न करता कालवा पूर्ववत ठेवावा अशी मागणी केली गेली आहे. धांदरफळ खुर्द आणि गोडसेवाडी गावातून जाणाऱ्या कालव्यामुळं काही ओढे आणि नाले पूर्वीसारखे वाहत नाहीत. ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन देऊन ओढे आणि नाले पूर्ववत करण्याची मागणी केली होती. मात्र यावर कोणतीही ठोस पावलं न उचलता प्रशासनानं काँक्रिटीकरणाचं काम सुरू केल्यामुळं ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. निमज आणि धांदरफळ येथील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन हे काम बंद पाडलंय. प्रशासनानं कोणतीही पूर्वकल्पना न देता हे काँक्रिटीकरण सुरू केल्यामुळं स्थानिक नागरिक संतप्त झाले. आमच्या जमिनी कालव्यासाठी दिल्यात, आम्ही विरोध केला नाही, कारण कॅनॉलमधून पाणी मिळेल अशी आम्हाला अपेक्षा होती. मात्र आता अचानक काँक्रिटीकरण का, असा सवाल शेतकऱ्यांनी विचारलाय.
निमज धांदरफळ येथील सर्व शेतकरी, पाटाच्या कडेला जेवढे आहे लाभधारक शेतकरी इथं मोठ्या संख्येनं जमा झालो. आमची एकच मागणी आहे की जोपर्यंत पाटाच्या चाऱ्या पूर्ण होत नाही तोपर्यंत पाटाला कॉन्क्रिटीकरण अस्तरीकरण करू नये. आता सध्या इथं काम चालू आहे, JCBचं पोकलँडचं काम चालू आहे. आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि ते काम आम्ही बंद केलेलं आहे. आमची प्रशासनाला एकच विनंती आहे का पहिला हा भाग उजाड होता, आता पाटाचं पाणी गेल्यानंतर हा भाग सुजलाम सुफलाम झाला, इथं पाण्याची कायमची टंचाई दूर झाली. म्हणून आम्हाला प्रशासनाला आमची कळकळीची विनंती, जोपर्यंत तुमच्या पोटचाऱ्या होत नाही तोपर्यंत याला अस्तरीकरण करू नये अशी आमची नम्र विनंती आहे.
सर्व पाटधारक शेतकरी ज्यांच्या खऱ्या अर्थाने ज्यांच्या शेतातून हा जे काही निळवंड्याचा उजवा कॅनल गेलेला आहे त्या कॅनलचं सरकारने या ठिकाणी अस्तरीकरणाचा जो काही घाट घातलेला आहे, कुठल्याही शेतकऱ्यांना विश्वासात न घेता मग धांदरफळचे शेतकरी असतील, गोडशेवाडी येथील असतील व निमज येथील हे सर्व शेतकरी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या जमीन या ठिकाणी कॅनलमध्ये गेल्या आणि नंतरच कॅनल झालेला आहे. त्यावेळेस आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या संकल्पनेतून हा कॅनॉल या ठिकाणी गेला. त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांनी विरोध न करता पाण्याचं काम आहे, सर्वांना पाणी भेटेल या दृष्टिकोनातून या कॅनॉलचं काम या ठिकाणी झालेलं आहे. डाव्या कॅनॉलचं तिथेही अस्तरीकरण केलं आणि तिथेही खूप मोठ्या शेतकऱ्यांचा खूप मोठ्या आशा या ठिकाणी त्या संभ्रम झालेला आहे, त्यांनाही कुठल्या पद्धतीचं पाणी या ठिकाणी घेता येत नाही. आणि त्याच प्रकारचं कॅनॉलचं उजव्या कॅनॉलचं अस्तरीकरणाचं काम गोडशेवाडी शिवारातून धांदरफळ येथील गोडशेवाडी शिवारातून या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, आमचा काही या कॅनॉलला किंवा या अस्तरीकरणाला विरोध नाही, परंतु प्रथमतः अस्तरीकरण करण्याच्या आधी तुम्ही पोटचारा द्या की प्रत्येकाच्या शेतात पाणी जाईल या दृष्टिकोनातून प्रशासनाने प्रथमतः नियोजन करा आणि नंतरच मग या ठिकाणी अस्तरीकरण करून तुम्हाला कुठं पाणी न्यायचं ते पाणी न्या, परंतु प्रथम आमच्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. कारण जेव्हापासून हा कॅनल सुरू झालेला आहे तेव्हापासून प्रत्येक शेतकऱ्याच्या विहिरीला पाणी उतरलेलं आहे आणि काही असा खूप असा काही उपळा या ठिकाणी शेतकऱ्याचा झालेला नाही. परंतु आज परिस्थिती अशी आहे, यापूर्वीची जर परिस्थिती बघितली खूप असं दुष्काळाला या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी सामोरं गेलेला आहे. आणि एक आमच्या जो काही आमचा आम्ही भविष्य पाहिलेलं होतं का ह्या कॅनलच्या दृष्टिकोनातून आम्हा सर्व शेतकऱ्यांना थोडं काही का होईना आमच्या वाट्याचं पाणी आम्हाला या ठिकाणी भेटेल. आणि या ठिकाणी आजपर्यंत आम्हाला अतिशय आमच्या कॅनॉल वडे नाले या ठिकाणी भरलेले होते. खूप असे प्रयत्न या भागातील जे काही प्रत्येक गावाचे सरपंच असतील यांनी स्वतः प्रयत्न करून या ठिकाणी कॅनलला पाईप टाकून या ठिकाणी आतापर्यंत पाणी या वड्यांना सोडलेलं आहे. आणि कुठल्याही प्रशासनानं यापूर्वी कुठलाही दूरदृष्टिकोन यासमोर ठेवलेला नाही, परंतु काहीतरी रेटा देऊन याच ठिकाणी अस्तरीकरण करून घ्यायचं, शेतकऱ्यांना काहीतरी आश्वासनं द्यायचे आणि अस्तरीकरण करून मोकळं व्हायचं, परत त्या पाटाकडं फिरून बघायचं नाही. आणि जर अस्तरीकरण झालं तर प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे, कारण शेतीच्या आपल्या विहिरी या पाटाच्या कडेला असून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाण्याला मुकावं लागणार आहे. सरकारने या ठिकाणी दुसरा विचार करायला पाहिजे की जो वरचा भाग आहे जो वंचित राहिलेला आहे पाण्यापासून त्या भागाला पाणी कसं देता येईल, लिफ्ट इरिगेशन करून. आता गोडशेवाडीसारखं शिवार आहे हा त्यांच्या शेतातून खूप अशी शेती त्या लोकांची गेलेली आहे, परंतु त्याला आज या ठिकाणी वरचा भाग असल्यामुळे ते पाणी त्यांना उचलता येत नाही. आणि म्हणून सरकारने त्याच्याकडे लक्ष घातलेलं पाहिजे. अस्तरीकरण करता येईल, त्याला काही कुठं जाणार नाही, त्याला निधी या ठिकाणी भेटेल, परंतु तुम्ही प्रथमतः पोट चारे करा. ज्या शेतकऱ्यांना पाणी वंचित आहे वरचा भाग आपला गोडशेवाडी असेल, इकडे वरती तुमचं चन्नापुरी असेल, सावरगाव असेल, याला काहीतरी दूरदृष्टिकोन ठेवून तुम्ही काहीतरी एक योजना तयार करून, प्लॅनिंग तयार करून, इंजिनिअरिंग प्लॅनिंग तयार करून या ठिकाणी या गोडशेवाडीसारख्या गावाला वाडीला या ठिकाणी कसं पाणी नेता येईल, पाईपलाईनद्वारे किंवा कॅनलद्वारे, याच्यावरती विचार न करता सरकार काहीतरी वेगळं एक काम या ठिकाणी घालत आहे. आणि जर आपण कोणी जर त्याला विरोध दर्शवला नाही, आज आपण सर्वजण आलो म्हणून ते मशिनरी पाठीमागे गेले, ते काम बंद झालं, असंच या पुढील काळातही आपल्याला सर्वांना कुठलेही हेवेदावे कुठल्याही पक्षाचं नाही, आपण सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे अस्तरीकरणाला पूर्णपणे विरोध, जोपर्यंत आपल्या शेतात पोट चारा येत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी या ठिकाणी विरोध दर्शवायचा आहे.
उजवा कालवा हा निमज धांदरफळ या परिसरामधून जात आहे. तर निमज आणि धांदरफळ या परिसराची अशी अवस्था आहे की आतापर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांना अजिबात पाणी नव्हतं, परंतु या ठिकाणी आता कसंही पाटाचं पाणी येऊन शेतकरी थोडे सुजलम सुफलम झालेले आहेत. परंतु या ठिकाणी जर पाटाला अस्त्रीकरण केलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं पीक वगैरे घेता येणार नाही, किंबहुना त्यांना या ठिकाणी जवळून पाणी जात असताना देखील त्याचा कोणताही लाभ होणार नाही. तरी सर्वांची कळकळीची विनंती आहे आमची, या ठिकाणी निमज धांदरफळ या परिसरामध्ये पाटाला अस्थिकरण करण्यात येऊ नये.
या पाटाच्या चाऱ्या आम्ही काँक्रिटीकरण करून देणार नाही, कारण आमच्या जमिनी सगळ्या पाटामध्ये गेलेल्या आहेत काही, आणि पाटामध्ये गेलेल्या असताना आज आम्हाला त्या पाण्याचा इथं काहीसुद्धा उपयोग होणार नाही. पहिल्या जशा जमिनी होत्या उजाड, तशाच आतासुद्धा आमच्या जमिनी उजाड होणार आहे. तेव्हा तुमच्या चारीचं काम पूर्ण झाल्याशिवाय आम्ही काँक्रिटीकरण इथं करून देणार नाही.
जर काँक्रिटीकरण थांबवलं नाही तर आणखी मोठं आंदोलन केलं जाईल. स्थानिक प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी आणि पारंपरिक जलसंधारण पद्धतीनं बाधा न आणता विकास कामं करावीत, अशी ही मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.